उन्हाळ्यात आपल्या ओठांची काळजी कशी घ्याल? नंबर एक, चेहऱ्याचे सौंदर्य वाढवण्यासाठी ओठांची काळजी घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणूनच ओठांना कॉस्मॅटिक लिप बाम लावण्याऐवजी काही नैसर्गिक लिप बामचा वापर करा. नंबर दोन, मलई. दुधाची साय ओठांना मुलायम करते. साईमध्ये फॅट मुबलक प्रमाणात असते. ओठांवर हळूहळू साय चोळा. पाच ते दहा मिनिटांनंतर कापसाच्या बोळ्याने साय पुसून ओठ स्वच्छ करा. नंबर तीन, खोबरेल तेल. ओठ फुटण्याची समस्या कमी करण्यासाठी ओठांना रोज हलकेच खोबरेल तेल लावा. दिवसातून तीन ते चार वेळेस तेल लावल्याने ओठांचे मॉइश्चर राहते. नंबर चार, काकडी. ओठांची शुष्कता कमी करून त्यांना टवटवीत करण्याची क्षमता काकडीमध्ये आहे. काकडीचा तुकडा ओठांवर हलक्या हाताने चोळल्यास ओठांचे सौंदर्य वाढते. नंबर पाच, ऑलिव्ह ऑइल. ओठ सुकणे तसेच फुटणे अशा समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी नियमित ऑलिव्ह ऑइलचा वापर करा. नियमित लिप बाम ऐवजी ओठांना ऑइल लावा. नंबर सहा, मध. ओठांवर मध लावून त्यांच्यावरील ओलसरपणा कायम ठेवता येतो. मध कायम रात्री झोपण्यापूर्वी ओठांना लावा. तुमचे ओठ चांगले ठेवण्याचा, सूर्यप्रकाशामुळे काळवंडलेली त्वचा पुन्हा तजेलदार करण्याचा हा चांगला मार्ग आहे. नंबर सात, कोरफड. चवीला थोडी कडवट असलेली कोरफड ओठांना हायड्रेट ठेवण्यास मदत करते. कोरफडीचे पान मधोमध कापून त्यातील गर ओठांना लावावा. नंबर आठ, तूप. तूप हे नेहमी घरात उपलब्ध असते. तुपाचाही मधासारखाच उपयोग होतो. रोज ओठांना तूप लावून त्यांचा ओलसरपणा वाढवा. आठवडाभरात तुमचे ओठ पूर्वीसारखे सुंदर दिसतील. नंबर नऊ, लिंबाचा रस. लिंबाचा रस याचा वापर वाढत्या वयामुळे त्वचेवर होणारा परिणाम कमी करण्यासाठी होतो. ओठांच्या संवेदनशील त्वचेचे पोषण केल्याने ओठ मऊ आणि तजेलदार राहतात. तर अशा नवनवीन टिप्ससाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.